नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे एकतीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती शहादा या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे अकरा रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये.